विद्यार्थी मित्रांनो, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीच्या बी.एस्सी. भाग 1 सत्र 1 अनिवार्य मराठी या विषयातील गद्य विभागातील बबन सराडकर लिखित सुख ही कविता आपण अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम कवी श्री बबन सराडकर सरांची जीवन परिचय आपण या ठिकाणी करून घेऊ. कवींचं नाव आहे बबन सराडकर. हे कवी गायक सुद्धा आहेत. सरांचा जन्म 10 सप्टेंबर 1956 रोजी झाला. सरांचं शिक्षण बी.एस्सी. साहित्य पारंगत, संगीत विशारद आहे. व्यवसाय शेती आणि पत्रकारिता असा आहे. आकाशवाणी, दूरदर्शन कलावंत सुद्धा सर आहे. नोकरी स्थानिक शासकीय विदर्भ महाविद्यालयात संगीत शिक्षक म्हणून काही काळ सरांनी नोकरी केलेली आहे. आणि आपण हा जो सरांचा परिचय पाहत आहोत तो Professor Ram Meghe College of Engineering and Management Badnera यांच्या चेतनानुभव या टेक्नोस्ट्रीम 2017च्या अंकामध्ये प्रकाशित झालेली आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद. सरांचं प्रकाशित काव्यसंग्रह आहे तू माझा सांगाती, चंद्रबन, समुद्रपक्षी, कृष्णविवर, पापन पालखी, अंबर. सरांनी CD आणि ध्वनिमुद्रण सुद्धा केलेलं आहे. सरांना महाराष्ट्र शासनाचा केशवसूत हा राज्य पुरस्कार मिळालेला आहे. वृक्षमित्र, संत गाडगेबाबा समाजगौरव, शिवगौरव, अक्षर तपस्वी, पद्मगंधा असे विविध पुरस्कार सरांना मिळालेले आहेत. सरांच्या विविध संस्थांकडून गुणगौरव झालेला आहे आणि अमरावती विद्यापीठ म्हणा, मराठवाडा विद्यापीठ, नागपूर विद्यापीठ, गोंडवाना विद्यापीठ इथं विविध अभ्यासक्रमासाठी सरांच्या कविता आहेत. सरांना या मुलाखतीमध्ये एक प्रश्न असा विचारलेला आहे की अगदी बालपणापासून सुरुवात करूया. एका गावातून आपला प्रवास, बालपण, शालेय शिक्षण, तरुणपण, महाविद्यालय हा प्रवास कसा झाला असा प्रश्न मुलाखत करते त्यांना विचारला. तेव्हा सर म्हणतात, माझा जन्म शेतकरी कुटुंबात झाला. आई जात्यावरच्या ओव्या म्हणणारी होती आणि वडिलांना भजनाचा छंद होता. त्यांच्या घरी हार्मोनियम होता. वडिलांना भजनाची, अध्यात्माची, ध्यानाची आवड होती. त्यातूनच संगीत व कलेविषयी आवड सरांना निर्माण झाली. पण खरा प्रभाव पडला तो तुकडोजी महाराजांचा. लहानपणी सरांनी त्यांचे भजन ऐकलेले होते. चित्रपटाच्या गाण्यावर बऱ्याच चाली लावत आणि लोकांना आकर्षित करण्यासाठी हे भजन गायले जायचे आणि ते ऐकून मग सर सुद्धा भजन म्हणायला लागले. हळूहळू भजने जुळून पाहायची का, मग तिथून त्यांना शब्दांची जोडतोड करण्याची त्यांनी सुरुवात केली आणि लिहून पाहण्याचा प्रयत्न त्यांनी केला त्या ठिकाणी. आणि त्यांना असं कळलं की अभ्यासातून आपण शिकतोच. शांता शेळके, पाडगावकर, सुरेश भट यांना वाचत ऐकत ते घडलेले आहेत. पण त्यांची मूळ प्रेरणा जी आहे ती तुकडोजी महाराजांची आणि आई वडिलांचे संस्कार.
सरांना जेव्हा महाविद्यालयीन जीवनातील कविता किंवा स्नेहसंमेलन यात त्यांना मिळणारी दाद यातले अनुभव सांगण्यासाठी सांगितलं तेव्हा सर म्हणतात, महाविद्यालयीन जीवनात मी नाटकात वगैरे सहभाग घेतला व कविताही लिहू लागलो, पण त्यावेळी मी एवढा अनुभवी कवी नव्हतो. कॉलेजच्या वार्षिक अंकात माझी कविता छापून यायची. मग पुढे शेती या माझ्या पारंपरिक व्यवसायाकडे मी वळलो. शेती करताना मला खरा कवितेसाठी आधार मिळाला. मी शेतीत मातीत गुंतलो, माणसं वाचली, ते अनुभव, निसर्गाशी साधलेले तादात्म्य, त्याचा माझ्या कवितेवर फार प्रभाव पडला. कवितेचे खाद्य मला तेव्हा खऱ्या अर्थाने मिळालं असं म्हणता येईल, असं सर इथं मांडलं. सरांना पुढचा प्रश्न असा विचारला गेला होता की असं म्हणतात की राहवलंच जात नाही तेव्हा कविता आपली कवितेच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू होते, तर तुमच्या प्रक्रियेविषयी काय सांगता येईल? तर सर म्हणतात, चिंतन सुरू असतं, आपल्या मनात घुसळण सुरू असते, साचत जातं आणि मग ते कॉम्पॅक्ट होतं आणि मग ते अभिव्यक्त होतं. एक साधारण उदाहरण, माझ्या गावातच एक श्रीमंत माणूस होता, मोठा वाडा, पण त्याचे वडील असे एका अंधाऱ्या खोलीत पडलेले, त्यांची व्यवस्था नाही, म्हणायला घरी सगळं, इंग्रजी जातीचा एक कुत्रा सुद्धा त्यांच्या घरी होता, त्याची चांगली सोय होती, पण वडिलांची अवहेलना होती. एके दिवशी वडील वारले आणि अंतिम संस्कार मोठ्या थाटात पार पडला. मोठे मोठे हार, चांगले कपडे, अत्तर. मग ही विसंगती माझ्या मनात कोरल्या गेली. ज्यांच्या घरी देवाचे फोटो दाखवतात की आम्ही धार्मिक, पण वागणूक कशी? मग अंतिम संस्कार आटपून आल्यावर मी लिहिलं की जसं प्रेतच बोलायला लागलं, अरे माणसा, मला फुलांचे गुच्छ कशाला, प्रेतासाठी असे मलमली वस्त्र कशाला, जगलो तेव्हा साधी चटणी भाकर नव्हती, मग उगाच आता मरणानंतर खीर कशाला. तर असं ते साचत जातं आणि चिंतन सुरू होतं आणि मग व्यक्त होतं. म्हणजे पहा मित्रांनो, या ठिकाणी सरांनी कवितेचा जन्म कसा होतो हे खूप सुंदर पद्धतीने आपल्याला समजावून दिलेलं आहे आणि खूप काही समजायला आपल्याला सांगायचा आनंद तर असतोच. म्हणजे एखादी निर्मिती जेव्हा कवितेची होते तेव्हा कवीला खूप आनंद होऊन जातो. मग यातून आपल्याला मोकळं व्हायचं असतं, त्यात एक सामाजिक आशय असतोच. पुढचा प्रश्न सरांना असा होता की भाषा त्यात मराठी तीही बदलत जाणारी, मग प्रमाण भाषा वेगळी, बोली भाषा वेगळी, दर 20 कोसावर बदलत जाणारी भाषा वेगळी, मग या भाषेबद्दल आपली प्रतिक्रिया काय? यावेळी सर म्हणतात, मला जर विचाराल तर मी सायन्सचा विद्यार्थी, तसा भाषेचा माझा संबंध हा पुस्तकातून ग्रंथातून आला. आता प्रत्येकाचा आपला व्यक्त होण्याचा वेगळा अनुभव आहे. काहींना वऱ्हाडीत लिहावे वाटते, काहींना खानदेशी भाषा आवडते, काहींना बोली भाषा आवडते, पण मला विचाराल तर ग्रांथिक भाषा व प्रमाण भाषेतच मी लिखाण केलं आहे, त्यातच मी व्यक्त झालो व या सर्व गोष्टींना एक मीटरपट्टी स्केल तर लावावी लागणारच ना, मग म्हणून मला प्रमाण भाषा आवडते, हे माझं मत आहे. पण प्रत्येकाचं भाषेचं आपलं एक अस्तित्व व सौंदर्य तर आहेच.
पुढचा प्रश्न सरांना असा विचारला गेला होता की आता साहित्यही म्हटलं तर त्याचे भरपूर प्रकार आहेत, कथा, कादंबरी, कविता, यात तुम्हाला रममाण व्हायला कुठला प्रकार आवडतो? सरांचं उत्तर, मला कविताच आवडते. मी प्रासंगिक दैनिक पुण्यनगरीत करिता लिहायचो तेव्हा मला कवितेतच मजा यायची. स्वतः गुणगुणणे. मुळात माझी कविता गेय आहे. मी मुक्त छंद लिहित नाही. मात्रा, वृत्त हे मी शिकलो नाही, पण हे आपसुकच माझ्या लिखाणात येत गेलं. याला कारण संगीताची असलेली आवड. त्यामुळं त्याला एक मीटरमध्ये बसवणं हे सातत्यानं होत गेलं. नवीन कवींना तुम्ही काय सांगाल असा प्रश्न सरांना विचारला तेव्हा सर म्हणतात, मी मुक्त छंदात लिहिले नाही याचा अर्थ मी लिहू शकत नाही असं नाही. आणि हो, पण तुम्हीही असे म्हणू शकाल की स्वतःला मर्यादित केले वा तो प्रांत आपला नाही म्हणून तिकडे गेलोच नाही. पण मला जर विचाराल तर कविता ही गाता येणारी छंदातच असावी. संत साहित्य, अभंग, ओवी हा सर्वात सोपा प्रकार. सहा सहा अक्षर, पण त्याचा साचा पाळला गेला पाहिजे. आता बऱ्याच सोयी उपलब्ध झाल्या. पूर्वी पेपरचे संपादक एखाद्या कवितेतील शब्दाबद्दल पत्र पाठवायचे, मार्गदर्शक म्हणून भूमिका वठवायचे. उदाहरणार्थ वामनराव तेलंगासारखे लोक. आता तो आपलेपणा नाही, वेळही नाही आणि कोणी त्याकडे फारसं लक्षही देत नाही. ही खंत सर या ठिकाणी व्यक्त. पुढचा प्रश्न सरांना असा विचारला गेला होता की साहित्याचा आता दिवसेंदिवस दर्जा घसरतोय का? तर काही काही लोक सुंदर साहित्याची निर्मिती करताहेत, यावर नेमकं काय तुमचं मत आहे? बघा, काळानुसार हा प्रभाव पडतच असतो. तुमच्या आधुनिकतेचा प्रभाव साहित्यावरही पडतो. माझंच उदाहरण घ्या. माझ्या वेळी जुने लोक लिहायचे, ते फार बोजड वाटायचं. मग पुढे पाडगावकर, भट आले, त्यांनी ते सोपं केलं. त्यांचा प्रभाव आमच्यावर पडला. कदाचित पुढे हेही कालबाह्य होईल. खरं म्हणजे ते प्रत्येक पिढीचं प्राक्तन आहे असं मला वाटतं. पुढचा प्रश्न, आता मराठी भाषेच्या अस्तित्वाचाच प्रश्न आहे, कारण इंग्रजीचा वाढलेला प्रभाव, लुप्त होत जाणारे मराठीचे शब्द, यावर आपलं मत काय? सर म्हणतात, आधुनिक तंत्रज्ञानाची, इंटरनेटची, मोबाईलची भाषा ही शॉर्टकटची भाषा झाली. त्यात बदल झालाय आणि इंग्रजी जगाची भाषा आहे, व्यवहाराची भाषा आहे. त्यामुळे आपल्यासारख्या शिक्षित लोकांनी मराठीला नाकारलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कुठेतरी ग्रामीण भागात आजही मराठी हीच प्रमाण भाषा आहे व ते ती भाषा जपत आहेत. मग यातून पुढे धोका होईल का? भाषा टिकेल पण याचे स्वरूप तसे राहणार नाही, हा धोका निर्माण झालाय. कारण काळाच्या मागे आपल्याला जाता येत नाही. नवीन ते स्वीकारायचं, जुनं ते कुठेतरी सुटत जातं. आता पत्रलेखनाचंच घ्या. पूर्वी आपण पोस्टमनची वाट पाहायचो. पत्रलेखन एक कला होती, त्यातून देखील माणूस समृद्ध होत होता, त्याचा एक वेगळा आनंद होता. तो संवाद आता संपला आहे, तेव्हा हा धोका आहेच असं मला.
या वर्षीचा आपला विषय आहे डिजिटल इंडिया, यावर आपलं काय मत आहे? म्हणजे हा जो अंक आहे त्याबद्दल मुलाखतकारांनी विचारले. तर सर पुन्हा म्हणतात, आपल्याला मागे जाता येत नाही, लहान मुलापासून मोबाईल हिसकता येणार नाही, तेव्हा ते स्वीकारावंच लागेल आणि त्यातून प्रगती साधावी एवढंच. जुन्या काळात कवी संमेलनात मजा यायची, आता साहित्याचं पोषक वातावरण उरलं आहे का? मोबाईल, इंटरनेट, TV या माध्यमातून जग लहान झालंय, सारं काही आपल्या मुठीत आलंय असं प्रत्येकाला वाटतं. बऱ्याचदा चांगल्या चांगल्या वक्त्यांना ऐकायला लोक येत नाही, असं सारं चित्र आहे. तंत्रज्ञानामुळे प्रगती झाली, ज्ञानाचा समुद्र आपल्या पुढे आहे, पण त्याचा मूळ गाभा आत्मा हरवत चालला आहे अशी शंका सरांनी इथं उपस्थित केली. तुमच्या साहित्यातून अंधश्रद्धा, दैववाद, रूढी, कर्मकांड यावर आपण प्रहार केलाय, याबाबत आपण काय सांगाल? निश्चितच अंधश्रद्धा, दैववाद, कर्मकांड याच्या मी विरोधात आहे. मला जर विचाराल तर जीवनावर निखळ प्रेम करणं हे माझं ब्रीद आहे. तर या पूर्ण व्यवस्थेचा केंद्रबिंदू आहे माणूस. तेव्हा माणसावर प्रेम करा, आपल्या आजूबाजूच्या लोकांवर प्रेम करा, ते जास्त महत्वाचं आहे. घर से मस्जिद है बड़ी दूर, चलो यूं कर ले किसी रोते हुए बच्चों को हसाया जाए. हे निदा फाजलींनी लिहिलंय, अगदी खरं आहे. माणूस हा जगण्याचा केंद्रबिंदू हवा, माणसाचं जगण्यावर प्रेम पाहिजे. माणुसकी विसरत चाललेले आपण संतांचं प्रबोधन काय सांगतं याकडे जर आपण अभ्यास केला तर ते सुद्धा हेच सांगतं. अंधश्रद्धा, कर्मकांड यावर त्यांनी सुद्धा आघात केलाय, पण आपण संतांचे देव केले, त्यांच्या विचारांची पूजा न करता आपण फोटोंची आणि पुतळ्यांची पूजा करतो, त्याला काही अर्थ नाही. तेव्हा विचारांची पूजा होणं आवश्यक आहे, हे इथं प्रकर्षानं सर सांगतात. आणि या मुलाखतीच्या शेवटी सरांची एक कविता उद्धृत केलेली आहे, दिवा. ती अशी: जळत आहे दिवा तोवर हसत हसत जगून घ्यावे, डोळ्यात उजेड आहे तोवर दिव्यासारखे जळून घ्यावे, रानावनात डोंगरदऱ्यात सैरभैर भटकून घ्यावे, सूर्य आहे तोवर मन आभाळभर पसरून घ्यावे, काळाला किनारे नसतात त्याचे अंतर मोजू नये, अनंताचा गुंता तेथे उगाच उकलत बसू नये, प्रत्येकाने थोडे थांबून बुडत्याला बोट द्यावे, थडी लागताच मोबदल्यात चिमूटभर हृदय घ्यावे, चिमूटभर हृदय घ्यावे. कवी बबन सराडकर. या भागामध्ये आपण कवी बबन सराडकरांची त्या मुलाखतीच्या आधारे जीवन परिचय आपण करून घेतला. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.